कुणाकुणाला आठवतं हे मला सांगा की आपल्या गावात आपल्या आजी असू दे किंवा आपल्या आई असू दे, जेव्हा घराबाहेर सडा रांगोळी करायच्या, सारवायच्या, तेव्हा रांगोळी काढताना त्यामध्ये श्रीराम आणि त्याचबरोबर स्वस्तिक आणि एक पाच असा चक्र काढत होते. त्यातलं श्रीराम लिहिण्यामागचं त्याच्या मागचं हेतू काय होतं हे कधी तुम्ही विचार केलाय का? हा तुम्ही तुम्ही विचार जर केला नसेल तर आज मी त्याचं तुम्हाला उत्तर सांगते आणि तेच तुम्ही त्यांना विचारू शकता. तर त्यामागचं कारण असं आहे की आपल्या घरात एखादी वाईट शक्ती येऊ नये, नकारात्मकता येऊ नये आणि त्याच पद्धतीने कुठलीही बाहेरील बाधा आपल्याला त्रास देऊ नये, त्यामुळे घराच्या उंबरठ्यावर सारवणे आणि सारवलेल्या जागेवर श्रीराम लिहिल्यावर स्वस्तिक काढणे हे आधीची परंपरा होते. आणि त्याचमुळे आजकालही त्या गोष्टींना प्राधान्य देऊन सगळे हे सांगत असतात की बाहेर रांगोळी काढावी. आता छाप घेतला आणि छापेणी काढली तरीही चालेल, पण आपल्या घराबाहेर, आपल्या दाराबाहेर दररोज स्वस्तिक आणि त्याचबरोबर श्रीराम लिहावं आणि दुसऱ्या दिवशी हातानेच ते काढून परत नवीन पद्धतीने लिहावं आणि त्यावर पाय पडू नये याची दक्षता घ्यावी. कारण श्रीराम हे असा मोठा मंत्र आहे ज्याने कुठलीच नकारात्मकता आपल्याजवळ येऊ शकत नाही. श्री स्वामी समर्थ.